नमस्कार, महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेतला आहे. सध्या आपण महाराष्ट्रातील 288 विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहोत. महाराष्ट्राचे राजकारण या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज एका नवीन विधानसभा मतदारसंघाचा व्हिडिओ अपलोड करत असतो. तो अपलोड केलेला व्हिडिओ तुम्हाला समजावा, तुमच्या मोबाईलला नोटिफिकेशन यावं यासाठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आज आपण लातूर जिल्ह्यातील लातूर ग्रामीण या विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघाअंतर्गत लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुका, औसा तालुक्यातील भादा हे महसूल मंडळ आणि लातूर तालुक्यातील मुरुड, तांदुळजा, गाटेगाव आणि कासारखेडा या महसूल मंडळाचा समावेश होतो. या लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघात 2008च्या परिसीमन आयोगाने हा नव्याने निर्माण केलेला हा लातूर विधानसभा मतदारसंघ आहे, लातूर ग्रामीण. या अगोदर 2009च्या अगोदर रेणापूर विधानसभा मतदारसंघ होता, परंतु रेणापूर विधानसभा मतदारसंघ वगळून हा लातूर ग्रामीण नवीन विधानसभा मतदारसंघ 2008ला परिसीमन आयोगाने मतदारसंघ पुनर्रचना करताना निर्माण केला आणि या विधानसभा मतदारसंघास 234 क्रमांक दिला आहे. लातूर जिल्ह्यात एकूण 6 विधानसभा मतदारसंघ येतात आणि त्या 6 विधानसभा लातूर लोकसभा मतदारसंघ अंतर्गत हा लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ येतो. लातूर लोकसभा मतदारसंघाच्या नकाशात आपण इथं ॲरोच्या माध्यमातून हा लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघ दाखवलेला आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते आपण थोडक्यात बघणार आहोत. 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसचे उमेदवार धीरज देशमुख हे विजयी झाले होते. त्यांना 1,35,006 मते मिळाली होती. तर त्यांच्या विरोधात असणारे शिवसेनेचे उमेदवार सचिन देशमुख यांना 13,524 मते मिळाली होती. अशा प्रकारे 1,21,482 मताच्या मताधिक्याने धीरज देशमुख हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. विशेष करून या निवडणुकीमध्ये दुसऱ्या क्रमांकावर नोटा या बटनाला मोठ्या प्रमाणावरती मतदान झालेलं दिसून आलं. दुसऱ्या क्रमांकाची मतं ही नोटाला मिळाली होती आणि तिसऱ्या क्रमांकाला शिवसेनेचे सचिन देशमुख होते. 2009 साली हा विधानसभा मतदारसंघ निर्माण झाला आणि या तिन्ही निवडणुकामध्ये 9, 14 आणि 2019 काँग्रेसचं पूर्णपणे वर्चस्व या मतदारसंघावर राहिलेलं दिसून येत आहे. कारण देशमुख कुटुंबाकडे लातूर जिल्ह्यात 3 साखर कारखाने आहेत आणि त्याचबरोबर विलासराव देशमुख यांचा मोठा प्रभाव या लातूर जिल्ह्यावर असल्या कारणाने काँग्रेसचं मोठं वर्चस्व या लातूर जिल्ह्यावर असल्याचं दिसून येते. 2009ला काँग्रेसचे वैजनाथ शिंदे हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. 2014ला काँग्रेसचे त्र्यंबक भिसे आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे धीरज देशमुख, विलासराव देशमुख यांचे पुत्र हे विजयी झाले होते. आता 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय समीकरण राहिलं होतं ते देखील आपण थोडक्यात बघणार आहोत. 2014च्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील प्रमुख पक्ष काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप, शिवसेना सर्वच पक्ष स्वतंत्र निवडणूक लढले होते आणि मोठ्या प्रमाणावरती मतविभाजन झालं असलं तरी काँग्रेसने हा मतदारसंघ आपल्याकडे ठेवण्यास काँग्रेसला यश आलेलं दिसून आलं. 2014च्या विधानसभा निवडणुकीत त्र्यंबकराव भिसे काँग्रेसचे उमेदवार यांनी भाजपचे उमेदवार रमेश कराड यांचा पराभव केला होता. शिवसेनेच्या उमेदवाराला तिसऱ्या क्रमांकाची, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या उमेदवाराला चौथ्या क्रमांकाची, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार आशाताई भिसे या पाचव्या क्रमांकाची मतं त्यांना मिळाली होती. 2019च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस यांची आघाडी तर भाजप शिवसेना यांची युती होती. आघाडीकडून ही जागा काँग्रेसला तर युतीकडून शिवसेनेला सोडण्यात आली होती आणि या निवडणुकीत धीरज देशमुख यांना या निवडणुकीत विजय मिळवला त्यांनी आणि सचिन देशमुख शिवसेनेचे उमेदवार यांचा पराभव केला. विशेष करून नोटा या बटनाला मोठ्या प्रमाणावरती मतदान झालेलं दिसून आलं. 27,500 मतदान हे नोटाला झालं आणि तिसऱ्या क्रमांकावर शिवसेनेचे सचिन देशमुख, चौथ्या क्रमांकावर वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार तर पाचव्या क्रमांकावर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे उमेदवार होते. आता 2024च्या होणाऱ्या ऑक्टोबरमध्ये होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत या मतदारसंघातून पुन्हा धीरज देशमुख यांना संधी दिली जाईल आणि काँग्रेसचा मोठा प्रभाव या लातूर जिल्ह्यावर असल्या कारणाने एकूणच हा लातूर ग्रामीण मतदारसंघ कदाचित काँग्रेसकडेच राहण्याची शक्यता असल्याचं दिसून येत. तर थांबूया आज आपण येथे. धन्यवाद.